नमस्कार मंडळी, तुमचं शिक्षण दहावी, बारावी किंवा पदवीपर्यंत झाले असेल आणि तुम्ही I T आयचे प्रशिक्षणार्थी असाल किंवा तुम्ही गृहिणी असाल तरी देखील तुमच्यासाठी अल्पावधीमध्ये आणि कमी शुल्कामध्ये एक मोठी संधी उपलब्ध झाली आहे. फक्त तीन ते चार महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या कौशल्याला धार देऊन थेट रोजगारक्षम बनू शकता. आता हे नेमकं कसं शक्य आहे, कोणत्या अभ्यासक्रमासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि या कोर्सेससाठी शुल्क किती आहे, या सर्व माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मंडळी, विद्यार्थ्यांमध्ये कौशल्य विकासाला चालना मिळावी आणि त्यांची रोजगार क्षमता वाढावी यासाठी राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच I T I आणि तांत्रिक विद्यालय केंद्रांमध्ये असणाऱ्या पायाभूत सुविधांचा अधिकाधिक उपयोग करण्यासाठी संस्थेच्या वेळेव्यतिरिक्त वेळेमध्ये हे अल्पमुदतीचे नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत. आता या नवीन निर्णयानुसार राज्यातील प्रत्येक शासकीय I T I मध्ये हे प्रशिक्षण वर्ग नियमितपणे सुरू झालेले आहेत आणि सध्या सैद्धांतिक प्रशिक्षणावरती भर दिला जात आहे. राज्यातील युवकांमध्ये कौशल्य वाढवून त्यांना थेट स्वयंरोजगारासाठी प्रवृत्त करणे हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश आहे. आणखी एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच गृहिणींना देखील या कोर्सेसमध्ये प्रवेशाची खास संधी देण्यात आली आहे, ज्यामुळे त्यांना घर बसल्या त्यांच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये कौशल्य आत्मसात करता येतील. आता या कोर्सेसची फी ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. महापालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत क्षेत्रातील विद्यार्थ्यांकडून तुर्तास केवळ शंभर रुपये इतके नाममात्र नोंदणी शुल्क आकारले जाईल आणि कोणतेही अतिरिक्त शुल्क सध्या आकारले जाणार नाही. आता यामुळे कमी खर्चामध्ये उत्तम कौशल्य मिळवण्याची ही एक सुवर्ण संधी आहे. आता या अभ्यासक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे तीन ते चार महिन्याचे असून पूर्णपणे प्रगत कौशल्यावरती आधारित आहे. आता हे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना थेट रोजगार मिळवून देण्यासाठी किंवा स्वयंरोजगारासाठी तयार करते. उदाहरणार्थ self employed tailor, two wheeler service technician, yoga instructor, C C T V installation technician, solar P V installer आणि C N C matching technician यासारखे उच्च मागणी असलेले कोर्सेस उपलब्ध आहेत. आता संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण मंडळातर्फे महत्वाचे प्रमाणपत्र मिळणार आहे. आता हे प्रमाणपत्र तुमच्या रोजगाराची संधी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढवेल, यामध्ये अजिबात शंका नाही. आता हे संपूर्ण प्रशिक्षण तज्ञ आणि कुशल प्रशिक्षणाद्वारे कार्यशाळेमध्ये देखील दिले जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त युवा आणि गृहिणींनी सवलतीच्या शुल्कामध्ये चालवण्यात येणाऱ्या या अल्पकालीन अभ्यासक्रमासाठी नोंदणी करावी असे आवाहन व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण विभागाने केलेले आहे. तुम्हाला जर या कोर्सेसमध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शासकीय I T I किंवा तांत्रिक विद्यालयामध्ये त्वरित संपर्क साधू शकता. अल्पावधीमध्ये रोजगारक्षम बनण्याची ही सुवर्ण संधी अजिबात गमावू नका. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नेमका कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.